आपले गावच सर तिथं सारंगवाडी आहे,
दोन
किती आहे?
सगळे गाव आहे.
पॉप्युलेशन फार कमी आहे.
सर, आमच्या इथं तुम्ही सांगतो तुम्हाला की शिरळी नावाचं गाव आहे, तिथं किती टक्के लोकसंख्या आहे ट्रायबलची?
सर तिथं
खांबाळा घेऊ द्या, खापरखेडा घेऊ द्या, शिंदे पांगरा घेऊ द्या, कुरुंदा घेऊ द्या, कुरुंदवाडी घेऊ द्या, राजवाडी घेऊ द्या.
सर ते माडा आणि मिनी माडा
साहेब, माडा मिनी माडाच आहे त्याच्यामध्ये, पण आहेत ना त्या आदिवासी समाजाच्या बांधवांना न्याय भेटू नये का? त्यांना व्यक्तिगत लाभाच्या योजना भेटू नये का? त्यांना त्यांच्या शबरी घरकुल योजना भेटू नये का? आसोला आहे औंढा तालुक्यातलं, औंढा तालुक्यातले पंचवीस गावामध्ये आपल्या इथं आदिवासी समाज आहे.
सर सर शबरी शबरी घरकुल योजनेचा लाभ देतो ना सर सर आपण त्यांना.
शबरीचं फक्त भेटायला साहेब, मग ते, ते भेटायला आहे, तर मग त्याच्या बाकीच्या योजना आहेत. आपण तिथले काही अंतर्गत रस्ते सांगितले होते आम्हाला, महत्वाचे ओटीएसपी चे रस्ते सांगितले
ओ टी एस पीचे
हो सर, आता येणार सर,
होते.
रस्ता या वर्षात एकही काम नाही.
आहे बघा.
या वर्षभरात साहेब एकही बी तुम्ही मतदारसंघातलं आमच्या काम टाकले म्हणून त्यांना सांगू चार वर्षात या ओटीएसपी मध्ये या चार वर्षात तुम्ही सांगा.
चार वर्षात चार वर्ष ओ टी एस पी मधलं एकही काम
त्याच्यामुळे तुम्हाला सांगालो की आम्ही हे दोन गावं सुद्धा वसमत आणि औंढा आपल्या पीओ ऑफिसच्या अंदर येतात कळमनुरीच्या.
विलेजेस किती आहे तुमच्याकडे या दोन्ही तालुक्यामध्ये?
दोन्ही तालुक्यामध्ये
अहो, तुम्ही कागदावर सांगितलं, मी मुखपाठ
सर
सात गाव सात
सांगितलं तुम्हाला गावं किती आहेत, काही नाही. तुम्हाला अजूनही सांगतो तुम्हाला वसमत आणि औंढ्याचे, तुम्ही सांगा जरा कलेक्टर साहेबाला चार वर्षामध्ये आम्हाला योजना कोणती भेटली आमच्या तालुक्यासाठी सांगा.
सर ॲक्च्युली ठक्कर बापा योजनाचा विषय आहे.
तुम्ही एटी टू विलेजेस पैकी वसमतमध्ये किती, औंढामध्ये किती सांगा.
ओ टी एस पीमध्ये
माडा मिनी माडामध्ये गाव आहेत आमचे सर, आणि प्रस्ताव पण दाखल आहेत, पण ऑलरेडी कळमनुरीचेच होतात.
हा, मग
आपला एकही प्रस्ताव मान्यच होत नाही सर.
किती नंबर सांगून.
नववीची मुलगी मागच्या वेळेस आम्ही रात्री तीन वाजेपर्यंत तिला बघितलं, ती वाहून गेली आमच्या डोळ्यासमोर मेली सर. त्यांना तिथं शंभर वेळेस सांगायलो की त्या गावचा तेवढा रस्ता करून दिला तरी बी ती तिकडून नदीकडून येत नव्हती.
सारंग
सारंगवाडी गवळीवाडीचा आमचा विषय
सारंग सा सारंगवाडीचा.
सर ते ओ टी एस पीमध्ये काय सर सर ॲक्च्युली सगळ्या जे आहे सिलिंग संपलेली आहे सर, त्याची निधी नाही आहे सर त्याच्यात, मागे पण
सध्याच नाही, माग मागील दोन वर्षापूर्वीच केलं होतं आपण, पण त्या रकमेच्या आतच बसते सर, जेव्हा मुलगी गेली.
साहेब. आम्ही तिथं साडेतीन वाजेपर्यंत बघितलं, तीन वाजता ती मुलगी गेली.
ला या वर्षी प प्रस्ताव आला सर.
नाही नाही सर, आम्ही ज्या वर्षी झालं का त्याच्या आधीपासून तीन वर्ष झालं सातत्यानं पाठपुरावा करतो सारंगवाडीच्या रस्त्याचा.
जी मुलगी वाहून जायच्या अगोदर तीन वर्षापासून प्रस्ताव तयार केलाय आपण, ते त्याचा पाठपुरावा करायला ती मुलगी आमच्या समोर वाहून गेली, काहीच करता आलं नाही.
सर ओ टी एस पीच्या सर्व जे जे आहेत सर प्रमा ऑलरेडी झालेले आहेत सर, हे प्रमा झेड पीमधून मिळालेले आहे
मला फक्त हे सांगा, नंबर ऑफ विलेजेस किती आहे आणि मग कितीच्या रस्त्याचे एस्टिमेट किती आहे आणि कशा कशाप्रमाणे टाकता येईल.
सर. त्यामध्ये सर जे औंढा तालुक्यातली जी माडा माडाची जी गावे आहेत ती
त्यांना माहिती आहे.
सर माडाची जी आहेत पाच गावे आहेत आणि बाकीचे जे पंधरा गावे जे आहेत ती मिनी माडामध्ये आहेत सर.
तर प्रामुख्याने जो आहे ठक्कर बाप्पांचा विषय आहे, ठक्कर बाप्पा योजनेचा, ते आता आपण आर एमध्ये घेण्याचं ठरलेलं आहे सर. त्या जो आपला निधी बचत होईल त्यामध्ये आपण घेण्याचं प्राधान्याने ठेवलेलं आहे सर. तर लास्ट टाईम जे पालकमंत्री महोदयांनी जी शिफारस दिलेली होती ते आपण मॅक्झिमम जे ट्रायबल बेल्ट आहे ते
समजा एक सारंगवाडीचा रस्ता गरजेचा आहे, मग आम्ही सरांना सांगू शकतो ना भाई.
हो सर.
तिथं बरं रस्ताच गरजेचा नाही तर तुम्ही सांगणार आहे ना की भाई रस्ता गरजेचा आहे, अशाप्रमाणे ते मुलगी वाहून गेली होती.
तीन वेळेस डीपीडीसी चर्चा पण झाली.
सर, रस्ता गरजेचा आहे. आपण झेडपीला पत्र पण पाठवलं होतं, पण त्यांनी ते ओ टी एस पीमध्ये सर, आपण झेड पी झेड पी अंतर्गत येतो.
झेडपीचा विषय नाही, ओ टी एस पी मध्ये.
तुम्ही सारंगवाडी आणि गवळीवाडीचा रस्ता टाका, कलेक्टर साहेब आणि मी बोलतो पालकमंत्र्यांना. तुम्ही ते रस्ता होणं अत्यंत महत्वाचं आहे.
ठीक आहे सर.
अजून काय तिथं लोक हे हो म्हणून असं नसतंय.
Okay sir.
ते त्यांनी अजून पण नावं सांगितलं नाही, गावं किती आहेत काय नाही, ते तरी बघा म्हणा तुम्ही.
सर, मी माढामध्ये जी आहेत ती पाच गावे येतात आपली.
दोन्ही तालुके म्हणून म्हणतात.
दोन्ही दोन्ही तालुके मिळून सर
तुमच्या कार्यक्षेत्रात वसमत विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षेत्रात येणारी
एक बावीस गावे येतात सर.
बावीस गावे आहे. आता बावीस गावामध्ये आता तुम्ही किती काम घेतलेले?
काहीच
सर, लास्ट लास्ट टाईमला जे पालकमंत्र्यांनी जी शिफारस केलेली आहे ती आपण सर्व गावाची आपण
सातत्यानं तीन चार
नाही,
यांचं इन्क्लूड केलं होतं.
वर्षामध्ये एकही काम.
तुम्ही एक ऐकून घ्या. ठीक आहे, जे काही आपले शिफारशी येत असतील, परंतु काही गरजेच्या असेल, समजा मला असं वाटतो ह्या मुलींना आम्हीच ते हे दिलं असेल अनुदान वगैरे, ते सर जे गावामध्ये गेले होते तीच होती का मुलगी? पालकमंत्री सर स्वतः त्यांचे घर गेले होते मला असं वाटतो.
नाही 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 सर, ते ते
नाही, तो तो विषय वेगळा होता.
सर सर आपण ते सर ते प्रपोज
तुमचं त्यावेळेस तुम्ही नव्हते सर.
आणि
केलेलं आहे, परंतु प्रमा नाही झालेली सर जेट.
तुम्ही जे आहे प्रस्ताव पुटअप करा आणि बाकी असे जे आहे वाहून म्हणजे असा सर्वात
ठीक आहे सर.
दरे दरे
गरजेचे जे आहे तो आम्हाला पाठवा.
ठीक आहे सर.
दरेगावकडून तिकडे यांच्याकडे येणार, आसोल्याकडून रस्ता येणार आहे.
हो, दरेगावचा असतो.
त्या आता सत्तर मुली अपडाऊन करतात त्या ह्याच्या आसोल्याच्या आदिवासी समाजाच्या, तिथं पण पूल वाहून गेलेला आहे.
हो सर.
ते बघा ना सर, बघून घ्या. म्हणजे पालकमंत्र्यांना आमदारांना शिफारस करण्यापेक्षा आपला माणुसकीचा धर्म आपल्याला कळत असेल ना की बाबा आपण पीओ आहेत, तिथले अधिकारी आहेत आपण, तर तिथं अत्यंत महत्वाचं कुठलंही काय नाही, तेवढं जरा बघा साहेब त्यांच्या.
ठीक आहे.